सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. पूर्वीपासून जे तुम्ही काँग्रेसचे आहात, अनेक वर्ष काँग्रेस पक्षाचं तुम्ही काम करताय, आज तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत स्वबळाचा नारा घेऊन काँग्रेस पूर्णपणे उतरलेला आहे, याबाबत पहिली प्रतिक्रिया आपली काय?
नमस्कार, मी सौ साक्षी समीर वंजारी, सावंतवाडी मतदारसंघामधून आज सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीमध्ये मी आज नगराध्यक्षपद निवडणूक लढवत आहे. तसेच आम्ही सावंतवाडी शहरामध्ये आज काँग्रेस पक्षाच्या 16 नगरसेवक आज आम्ही उभे केलेले आहेत. मुळात तुम्ही सुरुवातच केली की काँग्रेस स्वबळावर लढत आहे, तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. यापूर्वीच्या जर निवडणुका बघितलात तर 2011 पासून काँग्रेस मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक पद त्यावेळेला त्यांनी भूषवलेली आहेत. त्याच्यानंतर जर मागची निवडणूक जर आपण बघितली तर हात चिन्हावरती 8 नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस चा जो बालेकिल्ला आणि काँग्रेसचे जे संख्याबळ आहे ते फार मोठं आहे. इथे पारंपरिक काँग्रेसचा वोटर आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेला मी निवडणूक आता सामोरे जायचं ज्यावेळेला ठरवलं होतं त्यावेळेला इंडिया आघाडी, महाविकास आघाडी यामध्ये काँग्रेसला जास्तीत जास्त सीट देण्यात याव्या. त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये आपण उबाठा गटाला आपण उमेदवार दिला होता. विधानसभा सुद्धा आपण 3 आपण उबाठा गटाला दिल्या होत्या. तर एक जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून आणि संघटनेचे अध्यक्ष म्हणून मला असं वाटतं की हा मतदारसंघ त्यांनी काँग्रेसला सोडायला हवा होता ॲज अ नगराध्यक्ष म्हणून. आणि तशा पद्धतीने आज उद्धव ठाकरे गटाकडे कोणताही उमेदवार सुद्धा नव्हता. आणि आमची अशीच मागणी होती की पक्षातला जो निष्ठावंत जो कार्यकर्ता आहे, जो निष्ठावंत जो पदाधिकारी आहे त्यालाच ही उमेदवारी देण्यात यावी. कारण आपण काय केलं होतं की महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेला विधानसभेचा विषय झाला त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नसताना सुद्धा राजन तेलीचा त्यांनी प्रवेश घेतला. कारण कुठेतरी ही सीट विलास गावडे किंवा साक्षी वंजारींना जात होती आमदारकीची त्यावेळेला निवडणुकीमध्ये, तर त्यांना कुठेतरी वाटत होतं की आपल्याला ही सीट जाते की काय, म्हणून त्यांनी राजन तेलींचा प्रवेश घेतला, राजन तेलीला त्यावेळेला सीट दिली. परत आम्ही तेव्हाही सांगितलं होतं की राजन तेली ह्या पक्षात राहणार नाही, तर त्यांनी त्यानंतर सुद्धा ते राजन तेली सोडून गेले. आता सुद्धा त्यांनी परत तीच परत त्यांची जर भूमिका होती तर मी त्यांनाही वरिष्ठांना सांगितलं की तुम्ही पक्षातला उमेदवार द्या, तुमच्याकडे जर सक्षम नसेल तर काँग्रेसला द्या. काँग्रेसकडे आज सक्षम आज एक महिला नेतृत्व आहे, महिला आरक्षण आहे, सातत्याने निष्ठावंत काम करणारी एक व्यक्ती आज आहे, अनुभवी आहे. आज तुमच्याकडे एक महाविकासकडे एक चांगला पर्याय आहे, चांगला चेहरा आहे. पण असं असताना सुद्धा कुठेतरी एक मिसकम्युनिकेशन केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे गटामध्ये कोणत्याही प्रकारचं आज एकमत नसल्यामुळे, जिल्ह्याच्या नेतृत्वामध्ये कुठेही एकवाक्यता नसल्यामुळे विनायक राऊतांनी डायरेक्ट त्यांचा जो उमेदवार आहे तो सीमा मटकर त्यांचा प्रवेश व्हायच्या अगोदरच तो डिक्लेअर केला. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मित्रपक्षाला जर तुम्ही विश्वासात जर नाही घेत, जर त्यांना तुम्ही जर डायरेक्ट असं जर तुम्ही उमेदवार जर डिक्लेअर करता तर कुठेतरी आमचा पण स्वाभिमान हा दुखावलेला आहेच ना.
आम्ही आमच्या वरिष्ठांना आमची मतं सगळी पटवून दिली की आम्हाला स्वबळावरच लढायचे, कारण त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे. आमच्याकडे उमेदवार तयार आहे, आम्हाला आमची फळीच फक्त खाली तयार करायची आहे. आणि त्या पद्धतीने मग आम्ही स्वबळाचा निर्णय घेतला.
नक्की मॅडम, आता जवळपास प्रचार अंतिम टप्प्यात आलाय, काय लोकांचा प्रतिसाद आहे सावंतवाडीकरांचा?
नक्कीच प्रचार अंतिम टप्प्यात आहे. सातत्याने 10 दिवस माझा प्रचार चालू आहे. माझे जवळजवळ 8 प्रभाग फिरून झालेले आहेत. शेवटचे माझे 2 प्रभाग राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये काही भटवाडीचा एरिया आहे, वैश्यवाड्याचा काही एरिया आहे, मेन मार्केट आहे, मच्छी मार्केट आणि बाजारपेठ हा एक परिसर माझा राहिलेला आहे. आणि थोडाफार माझा जो काही प्रवीणभाई भोसले आणि त्यांचा जो मतदारसंघ सालेवाड्याचा पुढचा टप्पा राहिलेला आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये माझा बाकीचा प्रभाग फिरून झालेला आहे, कारण मी डोअर टू डोअर प्रचार करते. मला वाटतं नगराध्यक्ष डोअर टू डोअर फिरण्याचा हा पहिलाच योगायोग असायला हवा, कारण अराउंड नाही म्हटलात तरी 19,000च्या आसपास हा मतदार आहे आजच्या परिस्थितीमध्ये. आणि 19,000 पैकी किमान आपण 15,000 लोकांपर्यंत तरी पोहोचता यावं या पद्धतीने दिवसभरात माझं 7 तास माझं फिरणं होतंय. सध्या मी जास्तीत जास्त फिरण्याचा प्रयत्न करते. लोकांमध्ये खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत. काही मतदार म्हणतात, मॅडम इतका मोठा मतदार आहे, तुम्ही कसे फिरता एकटे, तुम्ही नाही आलात तरी चालेल, आम्ही तुम्हाला मतदान करणारच आहोत, तुमचं काम आम्ही नेहमी बघतो, तुम्ही राजकारणामध्ये एक डायनॅमिक लेडी म्हणून तुमचं नाव ओळखलं जातंय. पूर्वी सुद्धा मी 2011मध्ये ज्यावेळेला मी निवडणुकीत उभे होते त्यानंतर सुद्धा मी माझे कुठेही माझं समाजकारण मी थांबवलं नाही. मी वेगवेगळ्या सामाजिक कार्य असेल, क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक विभागात असेल, महिलांना उद्योजकता प्रशिक्षण असेल, मी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी त्यावेळेला सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. तसेच राणे साहेबांनी मला खूप मोठ्या प्रमाणात त्यावेळेला काम करण्याची फार मोठी संधी दिल्यामुळे मी लोकसभा निवडणुकीमध्ये माझे कॅम्पेनिंग होते. विधानसभा मी कणकवली विधानसभेचं सुद्धा काम केलं. कणकवलीमध्ये गारमेंटचा प्रोजेक्ट सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माध्यमाखाली आणि माझ्या नेतृत्वाखाली उभा राहिला. त्यानंतर बऱ्याच महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये तिथे सुद्धा आम्ही प्रशिक्षणं दिली. त्यामुळे ह्या सर्व माध्यमातून एक जिल्ह्यामध्ये माझं नाव नेहमी चर्चेत राहिलेलं आहे. त्यामुळे मला निवडणुकीला सामोरे जाताना खूप इझी झालेलं आहे ह्या निवडणुकीमधून. मला असंच सांगावंसं वाटेल. नक्कीच ज्या वेळेला उमेदवारांपर्यंत जाते, लोक असे म्हणतात, खास करून महिला अशा म्हणतात की तुझ्यासारख्या महिलेने ही संधी घेतली पाहिजे, कारण तुझे कष्ट आम्ही बघत असतो. भारत जोडो यात्रेमध्ये तू राहुल गांधींना भेटलीस, जवळजवळ 350 किलोमीटर तू चाललेली आहेस, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटींमध्ये तुझा सहभाग असतो, सगळ्यांना तू नेहमी सहकार्य करत असतेस. त्यामुळे मॅडम नक्कीच तुम्ही योग्य उमेदवार आहात आणि आमचं तुम्हाला खूप चांगला सपोर्ट आहे.
तुम्ही अगदीच तुम्ही नाही आलात तरी चालेल, पण मला असं वाटतं की काही उमेदवारांपर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. नक्कीच.
मॅडम, बघितलं तर त्याच्या आधी शिवसेनेची सत्ता होती, केसरकरांचा नगराध्यक्ष होता त्या ठिकाणी, त्यानंतर संजू परब भाजपचे नगराध्यक्ष होते. आज तुम्ही काँग्रेसमार्फत नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवताय. सावंतवाडीत काय होणं गरजेचं होतं असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच सावंतवाडीमध्ये आधी सर्वात महत्वाचा पण सुरुवात आपण बेसिक समस्यांपासून करूया. सावंतवाडीमध्ये आता सुद्धा मी संजू परबांच्याच एरियामधून आता मी मतदारसंघातून आले दुपारी. अक्षरशः तुम्ही तिथे टू व्हीलर सुद्धा चालवू शकत नाही. माझा नेहमीचा नॉर्मल जो प्रवास आहे, मी जिल्ह्याचे अध्यक्ष जरी असले तरी मी किमान 20 किलोमीटर पर्यंतचा प्रवास मी टू व्हीलरनी करते. त्याच्यापेक्षा जास्त प्रवास असेल तरच मी कारनी प्रवास करते. मी सातत्याने टू व्हीलर चालवणारी व्यक्ती असल्याने, पायी चालणारी व्यक्ती असल्यामुळे मला तो हा त्रास माहिती आहे. मग मला सांगा, ह्यांना ह्यांच्या मतदारसंघातले साधे रस्ते नाही करता येत, पाण्याची व्यवस्था नाही करता येत, कचरा व्यवस्थापन हे तर आपण मोठे विषय नंतरच हाताळूया. सावंतवाडी नगरपालिकेमधले सगळे विषय, सगळे बंद प्रकल्प, सगळ्यात मोठी गंभीर समस्या आरोग्य यंत्रणा. मग मला सांगा, आपण सर्व ह्या सगळ्या विषयांकडे तुमच्याकडे ज्यावेळेला सत्ता होती तेव्हा तुम्हाला कोणी थांबवलं होतं का? नाही, तुम्ही सत्तेतच होतात ना. मग आज संजू परब असतील, त्यांचे नेते असतील, ते पूर्वीही सत्तेत होते, आताही सत्तेत आहेत, त्यामुळे त्यांना कुणीही रोखलेलं नाहीये विकासापासून. पण नक्की विकासाची त्यांची व्याख्या काय आहे मला माहिती नाही. मग मला वाटतं त्यांचा विकास आहे, हा विकास नक्की कुठे आहे? मग विकास दिसतोय का नाही दिसत आहे, का फक्त बोलण्यापुरता राहिलेला आहे? मला वाटतं ह्याच्यावरती बोलताना सुद्धा फार विचार करून त्यांनी बोलायला हवं, कारण प्रत्यक्षात ज्या गोष्टी नाही आहेत त्याबद्दल फक्त बोलणं, आज लोकांना सगळं कळतं, लोकांना सगळं दिसतंय जे काही आहे ते. इथला निवडून आलेला नगरसेवक 5-5 वर्ष त्या मतदारसंघात जात नाही, हे ह्याच्यापेक्षा दुर्दैव सावंतवाडीचं काय असू शकतं? बरे, या जिल्ह्याचे जे नेते आहेत, या मतदारसंघाचे जे नेते आहेत, स्वतः शालेय शिक्षण मंत्री राहिलेले आहेत, त्यांच्याकडे गृह खातं होतं, कोल्हापूरचे पालकमंत्री होते, मुंबईचे पालकमंत्री होते. मग तुम्ही जर या मतदारसंघाचे जर 3 टर्म जर आमदार आहात तर मग नक्की लोकांना अपेक्षित असा विकास व्हायला नको का? नक्कीच मी एक राजकारणात असलेली, आज मी त्यांच्यापेक्षा आज मी वयाने फार लहान आहे, पण एका व्यक्तीला 5 वर्ष विकासासाठी पुरेशी आहेत. मी म्हणते चला 5 वर्षानंतर 10वं वर्ष आपण त्यांना देतोय, 7व्या 8व्या वर्षानंतर 10 वर्षानंतर पर्यंत काहीतरी तुमचा विकास दिसला पाहिजे ना. मग हा विकासाचा जन्मच झाला नाहीये का अजून? हा एक प्रश्न आहेच ना. बोलताना मी प्रॅक्टिकल गोष्टींवरच बोलतेय. मी आज निवडणुकीच्या रणांगणात आहे हा मुद्दा वेगळा आहे, पण आज मी निवडणुकीत नसले जरी तरी हे प्रश्न आहेतच, या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावी. फक्त मोठ्या घोषणा करायच्या, एवढा निधी आणला, मग निधी आहे कुठे?
कारंजा जो तुम्ही आज चालू केलेला आहे, जे बाहेरून जे काही सुशोभीकरण जे दिसतं त्याला विकास नाही म्हणत. तसा कारंजा गार्डनमध्ये सुद्धा सुरू होता. जर तुम्ही आज जर फोटोग्राफ जर घ्यायला गेलात तर तो आजही तो बंद अवस्थेत आहे. म्हणजे हे ते सुद्धा जे काही आज सुशोभीकरण जे काही दिसतंय ना, ते सुद्धा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही एक मला वाटतं एक वर्षभराच्या पूर्वी, 7-8 महिन्याच्या पूर्वी हे चालू करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे की आपल्याला निवडणुकीला जर सामोरे जायचंय तर हे सर्व हे मुद्दे जे आहेत हे गांभीर्याने घेतले जाणार आहेत. बरं, आज मल्टी स्पेशालिटीचा जो मुद्दा आहे ते महायुतीमध्ये आज दोघेही आज सॉर्ट आउट करू शकतात. एकीकडे राजघराणा आहे, त्यांची जागा आहे, इकडे दीपक भाई म्हणतात आम्ही निधी आणतोय, मग राहिलं कुठे? इथेच अडतंय कुठे? मी तर ह्यावरती खरं तर मी एवढी मोठी नेतीच नाहीये. मला नक्कीच मला आयुष्यात मला पुढे नक्कीच माझे अँबिशन फार चांगले आहेत. मला वाटतं स्वप्न बघायला मला काही हरकत नाही, कारण माझी इच्छा आहे, माझी नीतिमत्ता खूप चांगली आहे, मला काम करायचंय. पण मी जर त्या पदाला जर योग्य जर न्याय जर नाही देऊ शकत तर मी कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही आता कुठंतरी थांबलं पाहिजे. तुमचं जरा तब्येत साथ देत नसेल तरी सुद्धा तुम्ही कुठंतरी थांबलं पाहिजे. नवीन लोकांना संधी द्या, नवीन विचारांना संधी द्या. आज चांगले पर्याय आहेत, आज सावंतवाडीकरांच्या समोर चांगले उत्तम पर्याय आहेत. मग जे जे निवडणूक या रणांगणात आहेत आज नगरसेवक म्हणून आज 110, 109, 108 आज चांगले उमेदवारांपैकी आज नाही म्हटला तरी प्रत्येक उमेदवार आज सक्षम आहे म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे. मग तो सर्व पक्षीय आज तुम्ही एक चांगले उमेदवार जरी आज नगरपालिकेत दिलात तरी नक्कीच सावंतवाडीचा विकास व्हायला वेळ लागणार नाही, एवढं मात्र नक्की.
आता बघितलं तर तुमच्या समोर विरोधात राजघराण्याच्या श्रद्धा राणी असतील, तुमच्याच मित्र पक्ष महाविकास आघाडीतील, मात्र इथे स्वबळावर आहात तुम्ही.
बरोबर.
त्यात सीमाताई मटकर असतील, अन्नपूर्णा कोरगावकर अपक्ष लढतायत, त्यानंतर शिंदे शिवसेनेच्या ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत, या देखील लढतायत. या संपूर्ण लढतीकडे आपण कसं बघता?
मुळात आधी नीता कविटकर यांचा शिंदे गटाच्या ज्या आहेत त्या दीपकभाई केसरकर समर्थक आहेत. त्यांचा संघटनेमधला कार्यकाळ आत्ताचा आहे, त्या पूर्वीपासून कार्यकर्ते असतील. मी त्यांना ह्या ज्या ज्या वेळेला शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना वेगळी झाली त्यावेळेपासून मी त्यांना बघते. त्या आज चांगल्या संघटक म्हणून आहेत, नक्कीच त्या उच्च शिक्षित आहेत. पण त्या दीपक भाई दीपक भाई नेहमी त्यांचं एक जे वाक्य मी आज ऐकते तर मला वाटतं एक नगराध्यक्षाला स्वतःची मतं असणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्याकडे स्वतःकडे जर विजन नसेल आणि तुम्ही आज एक नगराध्यक्ष पदात जर निवडणूक लढवत आहात तर मला वाटतं जनतेने सुद्धा ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की आपण नक्की कोणाला निवडून देतोय. युवराज्ञी आमच्या शहराच्या सुनबाई आहेत आणि माझ्यासाठी फार प्रतिष्ठेचं व्यक्तिमत्व मानलं जातं.
त्या सुद्धा एक चांगल्या उमेदवार आहेत. नक्कीच सावंतवाडीकर आता त्यांना कशा स्वीकारतायत, त्या किती वेळ या नगरपालिकेमध्ये देऊ शकतात, हा सावंतवाडीकरांचा हा मला वाटतं एक प्रत्येक मतदानाचा जो अधिकार आहे हा संविधानाने दिलेला प्रत्येकाला एक अधिकार आहे, तो तो नक्कीच प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांचा सुद्धा प्रचार यंत्रणा मी बघतोय खूप चांगली चाललेली आहे, खूप चांगली फाईट आहे. फाईट जी होईल ती युवराज्ञी असेल, शिंदे असतील, माझ्यामध्येच होईल. मला माझ्यासमोर जे उद्धव ठाकरे गटाचं मला मोठंसं आव्हान वाटत नाही, कारण त्या कुठल्याही राजकीय क्षेत्रामध्ये त्या ऍक्टिव्ह नाही आहेत, ना कुठल्या संघटनमध्ये त्या काम करत आहेत. त्या एक जयानंद मठकर यांच्या सूनबाई आहेत, पण त्यांनी सातत्याने त्या राजकारणापासून अलिप्त राहिल्यामुळे त्यांना जनता किती स्वीकारेल मी सांगू शकत नाही. पण नक्कीच जनतेसमोर जात असताना माझा संपर्क खूप नेहमी चांगला राहिल्यामुळे मला खूप ते इझी होत आहे. पण फाईट ही होईल ही शिंदे, बीजेपी आणि काँग्रेसमध्येच होईल असं एकंदरीत मला दिसतंय.
शेवटचा प्रश्न, येत्या 3 तारखेला निकाल होणार, काय तुम्हाला वाटतं आणि तुम्ही जिंकल्यानंतर पहिलं तुमचं विजन काय असेल?
येस,
सावंतवाडी नगराध्यक्षपदी तुम्ही बसल्यानंतर तुमचं पहिलं विजन काय?
नक्कीच सावंतवाडी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष जर मी निवडून आज जर येत आहे तर खूप चांगले विजन आम्ही सर्व आम्ही माझ्या उमेदवार असतील, माझे नगरसेवक, या सर्वांना घेऊन आम्ही जो आज जाहीरनामा जो आज आम्ही जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये आज मी तुम्हाला बरेच मुद्दे मी आज तुम्हाला देत सुद्धा आहे. त्यातले मी काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी जो आहे एक महत्त्वाचा मुद्दा, ज्याच्यामध्ये शेअरिंग रिक्षा म्हणजे एका ठिकाणाहून जेव्हा त्यांना यायचं असतं मार्केटमध्ये त्यावेळेला त्यांना 100 रुपये किंवा 150 रुपये मोजावे लागतात. हा ज्येष्ठ नागरिकांचा फार महत्त्वाचा मुद्दा असेल. त्यानंतर पाणीपट्टीमध्ये सवलत आहे. त्यानंतर सौर ऊर्जा आम्ही जे आम्ही लाईट बिल आम्ही ज्या पद्धतीने आज आपल्याकडे स्मार्ट मीटर जे बसवतोय त्याला पर्याय म्हणून आम्ही आज मी तुम्हाला मुद्दाम मला जाहीरनामा मी मध्ये मुद्दे मी काही वाचून दाखवते डिटेलमध्ये. दिव्यांग बांधवांसाठी नगर परिषदेत स्वतंत्र सेवा कक्ष उभारला जाईल, ज्याच्यामध्ये त्यांच्या गरजांनुसार सर्व सुविधा असतील, मार्गदर्शन असेल, तात्काळ सुद्धा सेवा आम्ही दिव्यांगांसाठी आम्ही दिलेल्या आहेत. सदनिका खरेदीसाठी नगर परिषदेचा 1% कर रद्द करण्यात येऊन नागरिकांचा थेट आर्थिक दिलासा दिला जाईल, त्यामुळे घर खरेदीची प्रक्रिया सुद्धा सोपी होईल. त्यानंतर शहरामध्ये आम्ही सौर ऊर्जा प्रकल्प त्याचप्रमाणे राबवून वीज बिलामध्ये लक्षणीय बचत करून नागरिकांना आर्थिक फायदा कसा दिला जाईल याच्यावरती आम्ही भर देतोय. सार्वजनिक इमारती, स्ट्रीट लाईट्स आणि नगर परिषदेच्या ज्या इमारती आहेत त्यामध्ये सौर ऊर्जेचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही वाढवणार आहोत. त्यानंतर अविकसित वस्त्यांमधील पाणी पुरवठा, त्याचप्रमाणे रस्ते आणि स्वच्छता संबंधित तातडीच्या समस्यांचे प्रथम प्राधान्य, निराकरण केले जाईल. मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावून त्याचप्रमाणे समतोल शहरी विकास सुनिश्चित केला जाईल. कंत्राटी कामगारांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये सर्व प्रलंबित त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या नगर परिषदेच्या पहिल्याच सभेमध्ये ठराव घेऊन त्या सर्व सोडवल्या जातील. त्याचप्रमाणे त्यांचे वेतन, त्यांची सेवा अटी आणि सुरक्षा यामध्ये सुद्धा सुधारणा केली जाईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पारंपरिक लाकडी खेळणी जी आहेत त्यांचे उत्पादन करणारे जे कारागीर आहेत, व्यापारी आहेत, त्यांना अपेक्षित असं स्वतंत्र बाजारपेठ, निर्यात मार्गदर्शन केंद्र आम्ही उभारणार आहोत. पुढील 5 वर्षासाठी सावंतवाडीचा वैज्ञानिक, नियोजित व वेगवान विकास करणारा मास्टर प्लॅन आम्ही ऑलरेडी तयार केलेला आहे. या योजनेत वाहतूक, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, पर्यटन आणि निवास व्यवस्था आणि पर्यावरण संरक्षणाचा जो समावेश असेल याच्यामध्ये नागरिकांच्या तात्काळ ज्या मागण्या आहेत त्वरित सोडवण्यासाठी दर महिन्याला एक नगराध्यक्षांचा जनता दरबार आम्ही भरवणार आहोत. अशा पद्धतीचे अनेक मुद्दे, हे तुम्हाला मी 4च मुद्दे मांडलेले आहेत, हे आम्ही सर्व नगरपालिकेमध्ये सत्ता आणल्यानंतर आम्ही हे राबवणार आहोत. निश्चितच कोणत्याही प्रकारचं मारामारी आणि विरोधाचं राजकारण या नगरपालिकेमध्ये होणार नाहीये. आज ज्या पद्धतीने महाविकासमध्ये असेल आणि महायुतीमध्ये ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप ज्या पद्धतीने चाललेले आहेत, कुठंतरी ह्या सर्व विषयांमुळे जिल्ह्याचं तर नुकसान होतच आहे, पण सावंतवाडीकरांचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कारण जर तुम्ही तुलना जर केलात बाकी जिल्हे, सावंतवाडीमधले इतर तालुके आणि सावंतवाडी शहर यामध्ये सध्याच्या सिच्युएशनमध्ये सावंतवाडी प्रचंड मागे आहे. आज जर तुम्ही कंपेअर जर कुडाळ, तुम्ही कणकवली, आज जर तुम्ही नाही म्हटला देवगड, ह्या जर मालवण वगैरे ह्या सर्व जर तुम्ही तालुक्यांचा जर विचार केला तर सावंतवाडी प्रचंड मागे का राहते? कारण कुठेही आपण नेतृत्व बदल करत नाही आहोत. आपण समस्या आहेत त्याच्यापेक्षा समस्या कशा आपण सोडवू शकतो याच्यावरती जर आपण थोडासा विचार केला तर मला एकच गोष्ट ह्याच्यामध्ये जाणवते की आपण नेतृत्व बदल करत नाही आहोत आणि नेतृत्व जोपर्यंत बदल होत नाहीये तुम्हाला अपेक्षित असा विकास होऊच शकत नाहीये. आज मी एक शेवटची निवडणूक लढवतेय, म्हणजे माझ्यासाठी हा शेवटचाच एक मी असा एक पर्याय म्हणजे स्वतःसाठी ठेवलेला आहे. आज आरक्षण पडलं म्हणून मी ही संधी घेते, नाही तर महिलांना तशी संधी ओपन आरक्षणमध्ये लोक नगराध्यक्ष म्हणून तसं नाही स्वीकारत. खास करून पुरुष त्यावेळेला महिलांना तिकीट द्यायला सुद्धा नाकारतात. तसंच विधानसभेला सुद्धा महिला तिकीट मागत होत्या, पण तिथे सुद्धा महिलांना प्राधान्य कुठेही दिलं जात नाही. त्याचप्रमाणे आज मुलाखती दरम्यान मला असंही सांगावंसं वाटतं एक महिला म्हणून, आज बऱ्याच काही असे एक दोन नेते आहेत ते सुद्धा आज महिलांवरती वेगवेगळ्या पद्धतीने टीका करतात. ज्या आमच्या अपोजिशनच्या काही युवराज्ञी असतील, ज्या उमेदवार आहेत शेवटी त्या, मी सुद्धा एक उमेदवार आहे, मी माझ्यावरती सुद्धा झालेली एकही टीका सहन करणार नाही. आज युवराज्ञींचे आज चांगले संस्कार आहेत, त्यांच्यावरती आज नितेश राणेंनी खूप चांगली त्यांची बाजू सुद्धा मांडली, पण कुठेतरी पुरुषांनी महिलांच्या या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारची अशी टीका करणं ही सावंतवाडीची मुळात आधी संस्कृतीच नाहीये.
त्यामुळे मला असं वाटतं की एक महिला पदाधिकारी म्हणून मी राजकारणात 15 वर्ष घातली आहेत. आज आम्ही आरक्षण मागतोय महिलांसाठी, 50% आरक्षण आता इथे तर मिळालेलंच आहे. आम्ही राजनैतिक आरक्षण आम्ही विधानसभेत सुद्धा मागत आहोत. पण अशा पद्धतीने जर पुरुष जर महिलांवर जर टीका करायला लागले तर भविष्यामध्ये महिला नगरसेवकसाठी सुद्धा इच्छुक राहणार नाहीत, चांगल्या महिला राजकारणात येणार नाहीत. उद्या आरक्षण जरी आमदारकीला जर पडली तर उद्या तुम्हाला महिला शोधावी लागेल आणि अशी मग कुठली तरी एखादी तुम्हाला गृहिणी आणून बसवावी लागेल, कारण चांगल्या महिला नाही बसणार या निवडणुकीमध्ये. का बसतील सांगा ना तुम्ही. त्यामुळे खरंच मला आज शेवटच्या टप्प्यामध्ये हे मुद्दाम सांगावंसं वाटतं, निवडणुका येत जात असतात, 2 तारीख नंतर 3 तारीखला कोणतरी एक जिंकणार, कोणतरी एक हारणार. जिंकण्या हरण्याची जी समीकरणं असतात ती फार वेगळी असतात. प्रत्येक उमेदवार हा चांगला सक्षम उमेदवार आहे. नक्कीच इथे लढवणारी आज प्रत्येक महिला ही फार माझ्यासाठी एक स्ट्रॉंग वुमन आहे, कारण निवडणूक लढवणं, राजकारणात काम करणं हे घरातलं जेवण करणे इतकं सोपं नाही आहे. एक हाऊसवाईफ म्हणून काम करणं सुद्धा एका सगळ्यात मोठा कठीण जॉब एक महिला गृहिणी सांभाळत असते, कारण ती कोणत्याही आर्थिकदृष्ट्या ती कुठेही सक्षम नसते. पण असं करत असताना जेव्हा एखादी महिला जेव्हा निवडणुकीला सामोरे जाते त्यावेळेला तिच्या मनामध्ये एक भीती निर्माण असते की लोक आपल्याला स्वीकारतील का. एवढा प्रचार केल्यानंतर बऱ्याच महिला अशा राजकारणात आहेत ज्या यापूर्वी सुद्धा निवडणुकीमध्ये राजकारणात आल्या, निवडणुका लढवल्या, काही काळानंतर मग कंटाळून त्यांनी राजकारण सोडलं. म्हणजे काही अंतर्गत त्रास असतात, मग काही लोकांना वाटतं की आपण राजकारणच करूया नको. म्हणजे कुठेतरी ही मानसिकता आहे, ही मानसिकता पण बदलणं गरजेचं आहे. आपल्याला देश एका चांगल्या आपण प्रगतीपथावर आपल्याला न्यायचं आहे. सन्माननीय राहुलजी गांधी मी यांच्या नेतृत्वाखाली काम करते आणि राहुलजींचं वाक्य नेहमी असतं, एकच वाक्य असतं की राजकारणामध्ये महिला पुरुषांपेक्षा चांगलं काम करू शकतात. नक्कीच सावंतवाडीचा जो कारभार आहे, एक महिला नगराध्यक्ष म्हणून जिला स्वतःचं मत आहे, जिला स्वतः एक 24 तास नसेल पण किमान 18 ते 16 तास काम करण्याची इच्छा आहे आणि मी नक्कीच चांगलं काम करू शकेल. सावंतवाडीकरांनी मला एकदा संधी द्यावी, कारण मला नाही वाटत मी यानंतर पुन्हा मी सावंतवाडी नगरपालिकेत ही संधी घेईन, कारण मग मी ऑर्गनायझेशनमध्येच नक्कीच काम करेन. मग या प्रभागामध्ये आज फिरत असताना मला जनतेने हा मला विश्वास एक दिलेला आहे की मॅडम आम्ही नगराध्यक्षपदी तुम्हाला आज बघत आहोत आणि नक्कीच तुम्ही चांगल्या मतांनी निवडून याल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2 तारीखला तुम्ही भरघोस मतांनी एक नगराध्यक्ष म्हणून साक्षी वंजारी यांना निवडून द्यावं. तसेच माझे सर्व नगरसेवक जे काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित, चांगल्या घराण्यात ते नवीन उमेदवार आहेत, ते खूप चांगलं काम करू इच्छितात. त्यामुळे काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा, मागच्या वेळेला 8 नगरसेवक दिले होते, पुन्हा एकदा तुम्ही 16 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, तुम्ही एक चांगला पर्याय आज काँग्रेसच्या समोर, आज काँग्रेस म्हणून आज सावंतवाडीकरांसमोर आहे, तर सावंतवाडीकरांनी द्यायला हरकत नाही. असंच या मुलाखती दरम्यान मी तुम्हाला आवाहन करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.